सातारा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग यांचे पालकांना आवाहन. प्रिय पालक, सस्नेह नमस्कार. नव्या शैक्षणिक वर्षाचा आरंभ आता लवकरच होत आहे. आपल्याला आणि आपल्या मुलांना आता शाळेचे वेड लागले असतील. खरं तर आपल्या मुलांचं शिक्षण हा प्रत्येक पालकांच्या दृष्टीनं अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. मुलांना चांगली शाळा मिळावी, त्यांना दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. त्याचं कारणही अगदी तसंच. आपली मुलं हीच तर आपली खरी संपत्ती असते. शिक्षण हेच मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाचं महत्त्वपूर्ण अंग मानलं जातं. शिक्षणातून मुलांचं भविष्य घडतं, त्यांच्या आयुष्याला आकार लाभतो, त्यांचं भवितव्यही समृद्ध आणि संपन्न बनतं. मुळात आपल्या मुलानं मोठं व्हावं, नाव कमवावं, लौकिक प्राप्त करावा हे प्रत्येक पालकांचं स्वप्न असतं. ह्या स्वप्नांची पायाभरणी ही शाळेपासूनच होत असते. त्याच दृष्टीनं पाहिलं तर ही मुलं घडविण्यात शासनाच्या जिल्हा परिषद शाळांचं मोलाचं योगदान राहिलं आहे. या शाळांतून शिकून मोठी झालेली समाजमनावर अधिराज्य गाजविणारी अनेक उदाहरणं आपल्या अवतीभोवती दिसतात. शहरांपासून खेड्यापाड्यांपर्यंत ती पाहावयास मिळतात. जीवनातील प्रत्येक क्षेत्र अशा मुलांनी गाजवली आहेत. मग तो कलेचा प्रांत असो, क्रीडा असो, समाजकारणांपासून राजकारण असो, कृषी उद्योग, व्यवसाय, शिक्षण, अर्थकारण असो, प्रत्येक क्षेत्रात जिल्हा परिषद शाळांतून शिकलेल्या विद्यार्थ्यांनी आपला अमिट ठसा उमटविला आहे. खरं तर जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याचे कित्येक फायदे आता सर्वमान्य ठरले आहेत. मुळात इथलं सारं शिक्षण मोफत आहे. मोफत पाठ्यपुस्तकं, मोफत गणवेश, मोफत बूटमोजे, दर्जेदार पोषण आहार, पूरक आहार, उपस्थिती भत्ता, दत्तक पालक योजना, शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय प्रवेश परीक्षा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि मागास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, दिव्यांग विद्यार्थ्यांना विविध सुविधा अशांतून जिल्हा परिषद शाळांनी आपले वेगळेपण जपलं आहे. काळाच्या आधुनिक प्रवाहात ई लर्निंग, डिजिटल वर्ग, ज्ञानरचनावादी शिक्षण, आनंददायी अभ्यासक्रम, स्वच्छ आणि सुंदर वातावरण, नाविन्यपूर्ण वैविध्यपूर्ण उपक्रम, सुसज्ज ग्रंथालय, प्रयोगशाळा, परसबाग, क्रीडा प्रबोधिनी, विविध गुणदर्शक सोहळे, स्नेहसंमेलने, बालआनंद मेळावे, विविध क्रीडा स्पर्धा, विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास, शैक्षणिक सहली, बेंचेसची उपलब्धता आदीबाबतही जिल्हा परिषद शाळा कायम आघाडीवर राहिलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, पी एम श्री शाळा, जिल्हास्तरीय आदर्श शाळा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वच्छ सुंदर शाळा आदींच्या माध्यमातून शाळांचं भौतिक सुविधांच्या उपलब्धतेसह गुणवत्तापूर्ण शिक्षणावर भर देण्यात येत आहे. इतकं सारं भरभरून देणाऱ्या शाळा जिल्हा परिषदेच्याच आहेत. अशा शाळा समाजासाठी भूषणावह ठरणाऱ्या आहेत, समाजाच्या कौतुकाचा विषय ठरत आहेत.
एकूणच काय तर जिल्हा परिषद शाळा म्हणजे दर्जा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं खणखणीत नाणं. आपल्या मुलांच्या शिक्षणाची शंभर टक्के हमी म्हणूनच आपल्या मुलांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळांतच करा व त्यांच्या शिक्षणाचा पायाही भक्कम करा. जिल्हा परिषद शाळांतील प्रवेश तुम्हाला निश्चित करेल, तुमच्या मुलांच्या शिक्षणाचं भवितव्यही घडवेल याची नक्कीच खात्री आहे. मनपूर्वक धन्यवाद.